सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत दिवाळी विशेष लक्ष्मी मातेची सेवा. म्हणजेच आपल्याला या नऊ दिवसामध्ये आपल्याला वेगवेगळी सेवा करून लक्ष्मी मातेला प्रसन्न करायचं आहे. तर त्याचा प्रारंभ कधी आहे आणि किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आपण ह्या सेवा करणार आहोत, यामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या सेवा ह्या करायच्या आहे, ज्यामुळे आपण लक्ष्मी मातेला जास्तीत जास्त प्रसन्न या कालावधीमध्ये करू शकू. आपल्याला माहितीच आहे दिवाळी म्हणजेच काय, तर दिवाळी हा लक्ष्मी मातेच्या सेवेचा अतिउच्च काळ हा असतो. तर यामध्ये आपल्याला 9 दिवस वेगवेगळी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी सेवाही करायची आहे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम जो आपला सेवेचा प्रारंभ होणार आहे हा असणार आहे आपला सोमवार म्हणजेच 13 ऑक्टोंबर 2025 या दिवशी असणार आहे कालाष्टमी. तर या दिवशीपासून तर मंगळवार म्हणजेच 21 ऑक्टोंबर 2025 अमावस्या म्हणजेच लक्ष्मी माता आणि कुबेर देवता ज्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला वेगवेगळी सेवाही करायची असते. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत की 13 ऑक्टोंबरपासून आपल्याला कोणती सेवा ही चालू करायची आहे. या 9 दिवसामध्ये सर्वप्रथम आपल्याला घराची संपूर्ण स्वच्छता ही अगोदर करायची आहे. यानंतर आपल्याला घराच्या प्रवेशद्वाराजवळ गाईचे पद्म किंवा लक्ष्मी मातेची पद्मरांगोळी ही काढायची आहे. तसेच प्रवेशद्वाराच्या म्हणजेच आपल्या घराच्या बाहेर रांगोळी, गाईचे व लक्ष्मी मातेचे पावलं काढून आपल्याला हळदी कुंकू वाहून यांची पूजा या दिवशीपासून चालू करायची आहे. तसेच त्याचबरोबर आपल्याला दररोज देवासमोर गाईचा शुद्ध तुपाचा दिवा आणि धूप लावून घरात गोमूत्र शिंपडायचे आहे. यानंतर आपल्याला महत्त्वाची अशी सेवा ही या दिवशीपासून करायची आहे, ती म्हणजे कमळगठ्ठ्याच्या मण्याची सेवा. तर ती आपण अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत या 8 दिवसात 16 कमळगठ्ठ्यांचे मणी आपल्याला हे घ्यायचे आहे. तर दररोज 2 मणी आपल्याला हातात घेऊन यांची षोडशी मंत्र हा 16 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ आणि त्याचबरोबर आपल्याला कमलात्मक मंत्र हे सर्व जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे हे मंत्र आपल्याला हे मणी हातात घेऊन ही संपूर्ण सेवा आपल्याला करायची आहे. आणि नंतर हे जे मणी आहे हे आपल्याला एका दिवशी 2 असे करत करत संपूर्ण जे मणी आपले होतील ते आपल्याला एका डब्बीमध्ये जमा करायचे आहे आणि नंतर अमावस्येच्या दिवशी हे सर्व मंत्रे मणी आहे हे आपल्याला परत यावरती कमलात्मक मंत्र हा 16 वेळा म्हणून जे आपण 16 मणी हे आपले झालेले आहे 8 दिवसामध्ये, हे सर्व मणी आपल्याला एक एक करत अग्निवरती याचा स्वाहा करत आपल्याला ही सेवा संपूर्ण करायची आहे. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आणि सोपी सेवा आपल्याला ही 13 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत संपूर्ण करायची आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी एकदम सोपी आणि सहज होणारी ही सेवा आपण या कालावधीमध्ये जरूर करावी. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे असेच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण दिवाळी विशेष अजून आपल्याला कोणती सेवा आणि कोणती उपासना ही लक्ष्मी मातेची करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.